मी विनायक गजानन पावसकर, न कराड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार. आज आपले लाडके देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीसांची सी एमची सभा आहे आणि ती सभा मोठ्या प्रमाणावर आपण सगळे सगळे कार्यकर्ते कराड शहरातील असतील, मलकापूरचे असतील, ते सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि तुम्ही राहालच त्याबद्दल मला खात्री आहे आणि ती सभा निश्चित चांगल्या पद्धतीने यशस्वी होणार आहे. आज देवाभाऊ म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आपल्यासाठी कराडसाठी निश्चित काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करणार आहेत तेवढ्यासाठी. आणि आपल्या कराडमधील कमळ हे सगळीकडे फुललं पाहिजे, तीसच्या तीस सीटा आल्या पाहिजेत, तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष ह्याच्यासाठी म्हणूनच आपले देवेंद्रजी फडणवीस ह्याच्यासाठी आले आहेत. त्याच्यासाठी आपले आमदार, लोकप्रिय आमदार अतुल भोसले यांनी चांगले प्रयत्न केलेला आहे, विक्रम बाबांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आज आपल्याला त्यांनी सभा दिली आहे. सभा ही सगळ्यांनी मिळून यशस्वी करायची एवढंच सांगतो. आपण सगळे ह्या सभेला यावं, जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं.